वासाला आता.
ही काय साली फोरा यांना काय शिस्तच नाही, हांडी बिंडी फोडताना चालय.
मीठ आहे का इथे डेखांचे पाना?
आता
हे आण शेंगा आपल्या
वेगळं शेंगा
मटरच्या.
चिकन कान अरे उचलून पुढे धरा नीट, हात लावा फक्त.
पोरी नव्हत्या बोलवायची ना.
धर हातात धर.
सारा पण आहेत काय?
हो. तर mother.
A few moments later.
पेंडा वगैरे टाकून चाललाय आता. आता फक्त आग लावायची काम करायचं आहे.
आग लावायचा काम कोण करणार आहे?
आग लावायचं काम मी करणार आहे. मी आता आग लावीन.
हा. आता दे इकडे माझ्या ते सगळ्यांना घेते दे. डबल तशीच झाली.
पप्पी
दर्शन कुठे आहे दर्शन?
ए ए ए जा तिकडे जा.
दर्शन कुठे गेला नाही की ही कुठे गेली पत्ता नसते यांना.
तर पोपटी लागली आता, नुसता पेंडा टाकतात बस.
पोपटी किती टाइम?
आता बरोबर अर्ध्या तासात टायमिंग लावला ना. किती वाजलं? 26:40 ला येऊ.
जा जा तू जा. अय, घे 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 घे, धर धर, धर, धर. हो, जास्त चाक लागली आहे, बघू शकता गाईत.
गाईत.
कशी आग लागली पण पोपटीच्या त्या कटाला.
A few moments later.
झाली पोपटी, म्हणजे आता 4 मिनिटात उकू, म्हणजे सगळा साईडला काढू आणि घेऊ.
आम्हाला जर घेतलाच नाही blog मध्ये तर आम्ही बघा फक्त.
इथे 4-5 भुरव आहेत आमचे.
तर टाक जा तो पेंडा.
भुरव म्हणजे कोण? गोरा.
किती किती?
कसा वाटतंय?
मम्मी करते.
ए भुरव कसा वाटतंय?
ओय, किती किती? ओय, किती किती?
आता सध्या लय गरम झालाय मला.
किती तुम्ही कधी देणार होते मला?
मलाच नाही माहिती. इकडं नको सरकवू प्रेम, हे होईल.
हे बघा.
हा.
जवळ येऊन घे किरण ताई, बरोबर आहे का बघ तसं.
चलो गाय.
वासाला आता.
ही काय चाली फोरा, यांना काय शिस्तच नाही. हांडी बिंडी फोडतान चाले, हांडी फुटली या पेपरा.
ते आमची आता बघू शकता.
फेकून देते.
तर गाईस अक्षरशः दमलो मी. झाली आमची पोपटी, पाहू शकताय.
लेग पीस मला.
हांडी फुटली डायरेक्ट, हांडी फुटली, हांडी फुटली.
इथं 15 किती बसले त्याचे.
मार.
बॅक नाही.
अजून कोणला नाही दिला?
दर्शन दादा नाही भेटला.
किरण दर्शनला नाही दिला. ह्यो दर्शनला मग. ये मला दे. काय गेला?
हा बाबा.